आईने लय बाबा कष्ट केले तुझे.
हा. पावसात बिचारी येत होती भिजत.
डेंजर. पावसात एकदम भिजत यायच्या
वारला कडावर घेऊन.
लहान लेकरं.
आणि शेवटला तू एकटाच राहायचा. बाबा खरंच तुझ्या आईने कष्ट एवढे केलेत ना, लय कष्ट केल्यात, आम्हाला लय वाईट वाटायचं.
नाही नाही, मी त्याला रागवते, मला आवडत नाही ते, तुम्हाला तर माहिती आहे.
कष्टाचं फळ झालेलं बरं वाटतं.
हम्म.
शेजारनं जाईल, स्वतःचा बाप शेजारनं जात होता.
हो.
आई मा दुधासाठी आई माग पळायची, दुधाला पैसे नसायचे तुला.
एक दिवस मी रुपाला दाखव.
हम्म.
बापाची वाट बघत खाली थांबायची तर बाप गा- आणि ह्याच्या बरोबरची पोरं गुंडा झालेली, ते राजबीज कसले विचित्र
हा.
हा, ते बेकार झाले सगळे.
झाले.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव Suhas Pawar, आपण माझ्या युट्यूब चॅनल जसं नाव आहे, अरे नावाला सांगायचं नाव माहितीच आहे की तुम्हाला. चला तर मग आपण व्हिडिओ सुरू काय चुकलं असेल तर माफ करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर मित्रांनो आज आज व्हिडिओ का बनवतोय, कारण की एक दोन तीन दिवस लय धावपळ चालली होती. म्हणजे माझी म्हणता येईल का नाही मला माहीत नाही, होती तसं मला नाही का, इकडे या तिकडे जावा, तिकडे या इकडे जावा. आकाश सरांच्या अं, मोठ्या भावाचा वाढदिवस, अरे काय बोलते, त्यांच्या मोठ्या भावाचं लग्न होतं ना रविवारी. तर लग्नाच्या दिवशी काय मम्मीला घेऊन जाता आलं नाही, तिचे काहीतरी काम वगैरे चालू होती. तर मी एकटाच गेलतो लग्नाला, मजा केली बाई. ह- लग्न हळद राड्या करून टाकले काल. पण काल सीन असं झालं की मी आणि माझी मम्मी त्यांची इथं हळदीला गे- चाललो होतो, म्हणजे हळदीला जाऊन आलो होतो. येता येता ते कोणतरी रुपाताई म्हणून एक जण आहेत, त्यांनी काहीतरी म्हणजे मी लहान होतो ना, म्हणजे एक टाईपमध्ये जन्मलं वगैरे टाईपमध्ये असन, म्हणजे तुम्ही त्या अण्णांची व्हिडिओ बघितली असेल ना, त्याच्यात थोडंसं लाईक आधीबेदी टाईपमध्ये, म्हणजे एवढं काय मला आठवत नाही तो इतिहास. पण मी काल जेव्हा गेलतो ना, म्हणजे मम्मीने मला ह्याच्या आधी लय वेळा सांगितलेलं आहे की ते रूपा म्हणून आहे, त्यांनी लय सांभाळलं म्हणून नाही का तुला. मी आपलं म्हणतोय हा हा ठीक आहे ठीक आहे नाही का असं. काल गेलो भाई, सगळं भावनिक क्षण झाला. तुम्ही ते सगळा व्हिडिओ बघा, ते तुम्हाला समजेल एक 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 सगळं ते काय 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 सांगत होते. मलाच माझा आश्चर्य वाटत होतं की काय काय बाबा नाही का, म्हणजे आमची मम्मी काय काय हे करत होती वगैरे. खतरनाक यार. बघा तुम्ही ते सगळं व्हिडिओ आणि कसं वाटतंय काय वाटतंय ते बघाच.
तुला बघायचंय ना?
हा. चांगलाच मोठा झालाय की.
<laughs> तर त्या मावशीला भेट.
शेवटपर्यंत बरोबर सांभाळलंय बर का.
होय ना, पाळण्या घरात म्हणलं आपण इकडे चाललोय तर त्या मग किती दिवस म्हणते चल रे रुपाला भेटायला.
हा, लय लहान होत. जेवायचं का तुम्ही?
नाही जेवण जेवण.
आम्ही पूजेला गेलो तर वरती
वर कुठं?
ह्याच्या फळावर डोंगरावर
हा.
कुणाची तरी असेल.
ए सोम, पाणी आण ग दिदे.
ह्याच्या मित्राचं, ह्याच्या मित्राच्या याने
हा का?
हा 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 हा.
दुकान नाही टाकले ना दोघांनी.
कुठं राहतो मित्र?
चपाती द्या, चपाती द्या.
भारी.
कसा आहे?
किती छोटा होता, किती रडायचा आहे का नाही पाण्यामध्ये?
हम्म. सायकल द्या आम्हाला, सायकल द्या.
हा.
काय म्हणतो, सुनबाई वगैरे आली का नाही?
सुखी राहा, सुखी राहा बाळा.
मग नाही नाही, जेवलो जेवलो, आत्ताच जेवलो आलो.
ए जेव की रे. जेव जेव. हा हा हो.
नाही, हे दादा तिकडनं जात असतात दांडेकर पुलावर.
लय छोटा होता.
हा,
होय, बरं आहे.
हा. छान आहे, छान आहे. कुठं आहे कामाला आता?
टिळक रोडला
टिळक रोडला.
होय, काय करतो?
हो.
हा, दुकान आहे आपलं, दुकान आहे
लॅपटॉप रिपेरिंग.
होय, चांगलं.
जेव की रे थोडा.
नाही नाही, अहो, आत्ताच जेवूनच आलो.
तुम्हाला मावशी.
जेव घे थोडं जेव.
हा.
नाही बाबा, मी तर बळ बळ भात खाल्ला इथं. दुपारी चार वाजता घर आवरलं
हम्म.
चांगलं आहे, आईला चांगलं सांभाळ बाबा.
आईने लय बाबा कष्ट केले तुझे.
हा, पावसात बिचारी येत होती भिजत,
डेंजर. पावसात एकदम भिजत यायच्या
पोरला कडेवर घेऊन.
लहान लेकरू.
आणि शेवटला तू एकटाच राहायचा.
हो, सागळ्यात.
आ सगळ्यात.
एकट्या लहान लेकरू, लय लहान होता.
आणि घरी आणायची म्हणलं इथं राहायचं
आणि मग मी तुला कडावर घेऊन घरी
हा,
घरी आण.
आणायचे.
कोण?
हा.
मी.
नाही. मला दाखवलं ती रुपाताई, म्हणलं
हा.
हा.
अरे म्हणलं
हा.
मग
ए थोडा भात टाक.
थांब जरा एक दिवस येत नाही म्हणून.
घरी घेऊन यायचे तुला, मग ह्या उशिरा यायचे.
बस की.
खाली बस बाळा
नाही राहू द्या.
हा,
सोना.
अरे
जेव की थोडं.
नाही नाही, अहो जेवलो जेवलो, नंतर नाही येईल.
अरे हे बांधलं नव्हतं, नुसतंच हे होतं मोकळं.
पत्र्याचं घर होतं. आम्ही बी श्रीमंत नव्हतो, लय गरीब
ए भात गेला काय काय?
होय.
होतो. विचार तुझ्या आईला.
ते आजी पण चपात्या लाटायला जाते अजून बघ मावशी.
हा.
नाही, आता नाही जात म्हणा,
आता नाही जात कुठं.
आता नाही बंद केलं.
घरीच असते आता.
ते म्हणायचे काय हो,
झालं असले तर पोरांना पुरी बघते आम्ही.
हम्म.
लय उशीर लावला. असं वाटलं ना एवढा मोठा.
हा, मग आता
म्हणजे जेवढं मुलांना.
किती वर्षाचा झाला आता
किती?
लहानच असतं का तेव्हा?
सोनं? किती लागलं तुला रे?
आता वीस वर्ष.
वीस. तुझ्या बरोबरची पण पोरं होती, ह्याच्या बरोबरची बी होती.
ती फालतू झाले पण हे नाही.
ही लग्नाच्या आधीच तुला सांभाळलंय, ही
हम्म.
लग्नाच्या आधी मी बी मोठी नव्हते, मी बी लहानच होते, पण काम करत होते मी
लग्नाच्या आधी. हा.
हा.
आईच्या जागी.
आणि मी कामाला बाहेर गेले, हिला बसवायची.
मी सांभाळायची लहान मुलं सगळी.
हा.
नाही, एक दिवस नाही नाही मी त्याला रागवते आणि आवडत नाही ते, तुम्हाला तर माहिती आहे.
मी नाही बाबा, खरंच तुझ्या आईने कष्ट एवढे केलेत ना, लय कष्ट केलात, आम्हाला लय वाईट वाटायचं.
कष्टाचं फळ झालं ना, बरं वाटतं.
हो.
हा.
हा ना. आईलाच बाबा चांगलं सांभाळ.
चांगलं आहे पोरग. हा, तुझ्या आईने लय कष्ट घेतले.
तुझ्याशिवाय कोण नाही तिला.
चालत चालत यायची मी.
हा. हो.
आई एवढ्या पावसात भिजत, अख्ख्या पूर्ण भिजत येत होत्या त्या.
हो. आणि संध्याकाळी लवकर नाही आज तुझ्या आली, तुला आम्हीच घरी आणायचो
हा.
इथं घरी बरं.
आमच्या. आणि आणूस तक मग आम्ही इथंच तुला चारायचं, तुझ्या ईसपर्यंत इथंच नादी लावायचं.
जेवण चारायचं.
हा, मग तुझ्या आली की घेऊन जायची.
मला दाखवत्या मला त्याला एका दिवशी म्हणला तो रुपाताई म्हणती ना मला दाखव, म्हणलं आपण.
पण आम्ही असं कधीच म्हणलो नाही.
पण ह्याचा बाप शेजारून जायचा असा, पण बघत नव्हता कधी.
झालं की मोठा आता.
हा.
नव्हता बघत बाबा.
का हात गाड्याशी चांगलं होत नसतं.
कमाव म्हणलं.
पण मी त्याला बाप पाठवून नाही दिला कधीच.
नाही नाही.
पाहिजे तो कपडा पाहिजे ते घाल कर.
हो.
अरे लय केस वाढी तर कठीण करायचं पैसे नसाय तुझ्या आईकडं. अय केस अहो म्हणला काय कठीण, राहू द्या हो, परत पगारला करते, पगारला असं करायचं.
अहो ते तो दिवस माझा मला माहिती होता काय.
होत होत.
आता भाऊ म्हणतात ये की रे सोन्या, बस की बस की ताट शेजारी कशाला.
कशाला वेळेला कोण आहे, वेळेला कोण नव्हतं.
चांगलं झाल्यावर कुणी बी जवळ म्हणत.
चांगलं झालं की सगळे ये म्हणतात. जेव्हा वाईट परिस्थिती असती
आणि जेव्हा वाईट दिवस असतात तेव्हा इचरत
हम्म.
तेव्हा शेजारनं जाईल, स्वतःचा बाप शेजारनं जात होता.
बी नसतात. हो.
आई मा दुधासाठी आई माग पळायची, दुधाला पैसे नसायचे तुला.
एक दिवस मी रुपाला दाखव
हम्म.
बापाची वाट बघत खाली थांबायची तर बाप गाडी घेऊन लांब पळायचं.
कष्ट लय केलं तुझ्या आईनं,
आरामी.
माहिती हो,
आहे का नाही?
आ
पहिलं लय केलेलं आहे.
कष्ट लय केलंय.
हा, आम्हाला माहिती आहे की.
हे लहान होता, लय लहान पळायला.
ते कुठनं जाते आणि तिथं थांबायची तुझी आई.
आणि तेव्हा माझी आई वारली, पण तो मैतीला नाही आला माणूस, माहिती का?
लय
हम्म.
बरोबर.
तुझ्या बापाने काय नाही केलं.
अरे सव्वा महिन्याचा असतानाच आमच्याकडे टाकलाय तू, सव्वा महिन्याचा लय लहान एवढूसच होत,
सव्वा महिन्याचा किती लहान असेल तू.
एवढं एवढं तर होता.
तेवढं मांडीवर घेऊन आम्ही हलवत बसायचं की तुझ्या यूज पर्यंत.
पाळण्यात टाकायचं, दूध पाजायचं, सगळं.
सहा वर्षाचा होस तर यांच्याकडे होता तू, विचार कर.
हा, बाटलीने पाजायचं, झोपवायचं मांडीवर आईसारखं, एवढं सांभाळले. तुझी आई तर नव्हती बी कामाला.
आम्ही तर दिवसभर कामाला, संध्याकाळी दहा वाजता घरी यायची.
दिवसभर. हा, ती बी पळत पळतच यायची दहा वाजता. पाळणा घर व्हायचं सातला बंद.
हम्म.
मग आता तुला एकट्यालाच कुठं घेऊन बसणार मी, मग घरी घेऊन यायचे.
हम्म.
मग तुझ्या आईला म्हणायचे तुम्ही घरी येत जावा.
हम्म. तर तुझ्या आई निवांत यायची, नाही तर उगं बस बसला पळत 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 पाळणा घरात.
मग.
आणि ह्याच्या बरोबरची पोरं गुंडा झालेली आहेत. ते राजबीज कसले विचित्र
हा.
हा ते बेकार झाले सगळी.
झालेले, बेकार झालेत पोरं.
आता नशिबाने.
ते एकच पोरग चांगले. कोण ती बाई नाही का कचऱ्याची गाडी ओढती बघ.
मित्रांनो, अरे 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 थांबा, व्यवस्थित. तर मित्रांनो, तुम्ही त्या सगळा व्हिडिओ बघितलेच असेल. आई माझ्या मम्मीला मानलं यार, म्हणजे एखादी व्यक्ती काय काय सोसू शकते किंवा काय काय हे करू शकते ना, खरंच यार. परत त्या ज्या कोण होत्या ना त्या रुपाताई आणि त्यांची आजी वगैरे, त्यांनी पण लय हाल काढले. ते मला त्यांनी तुम्ही ऐकलं असेल, ते सांगत होते की अक्षरशः अख्खं पाळणाघर बंद व्हायचं काय, ते पाळणाघर बंद झालं तरी ते मला त्यांच्या घरी घेऊन जायचे नाही का की बाबा. आणि घरी पण माझी मम्मी कार्यालयाची काम करून परत दहा दहा अकरा अकरा वाजता बारा वाजता त्यांच्या घरी जायचे नाही का, की माझं पोरं काय करते करते बाई, खतरनाक आहे. म्हणजे मला अक्षरशः रडायला आलं होतं बाई की खरंच यार असं पण काय असतं का लाईफमध्ये. आणि आता आपण एकदम हे करतो यार, खरंच मानलं यार. त्या ते कोण असेल ते त्या ताई ते नाही का पाळणा घराच्या त्या, परत ते हे म्हणजे पैसे तर घेतले असेल ते पाळणा घराचे, पण त्याचे एक्स्ट्रा नेक्स्ट लेवलला ते पण काम करत होते किंवा काय वगैरे हे ते आई खतरनाक आहे. माझ्याकडनं मी छोटीशी त्यांना भेट देऊ शकलो त्यांच्या लहान मुलांना, ते तुम्ही शेवटच्या व्हिडिओच्या एंडला बघा. पण बाई खरंच यार त्यांना सल्यूट यार, त्यांची किती तारीफ केली तरी कमी आहेत. आणि एक प्रकारे म्हणता येईल ना की त्यांचे उपकार वगैरे काय फेडू शकत नाही, किती मोठं झालो किती काय झालं.
तर मी प्रयत्न करेन माझ्या पद्धतीने त्यांना जेवढी काही मदत होता येईल माझ्या थ्रूमध्ये किंवा माझ्या फ्लोमध्ये ती मी सर्व करेन. तोपर्यंत तुम्ही सर्व व्हिडिओ बघितलेच असेल, काही चुकलं असेल तर माफ करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.
ए राहू दे.
तुमच्या दोघांमध्ये घ्या. राहू राहू दे,
अगं तुला काय करायचं, तुला काय करायचं,
ए बाबड्या नको देऊ.
राहू दे, राहू दे, दोघांमध्ये घ्या.
अगं तुला काय करायचंय,
खाऊ खावा.
ए अरे नाही.
तुला काय करायचंय, देऊ दे ना.
राहू दे.
तुझा भाऊ आहे ना तो.
चला येऊ का?
हा, चांगला बाबा हो रे, लय तुझ्या आईला.
हा
हा, आईलाच बघ फक्त.
चला. हा दादाला पण दे काय.
काय?
चला.
हा.
चला जाऊ दे.